राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा शिक्षण विद्यार्थी आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांच्या संबंधाने शासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असून आपल्या मागण्या सोडविण्यासाठी शासनाकडून कोणतीही भूमिका घेतली जात नसल्याने गोंदिया जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी एक दिवसीय सामूहिक रजा घेत आपल्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. शिक्षक हक्क कायदा दोन हजार नऊ मधील तरतुदीस विसंगत अशा पंधरा मार्च दोन हजार चोवीस पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेचे अस्तित्व संपणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचे शिक्षण संपवण्याचे धोरण अलीकडे घेतलेल्या शासन निर्णयामुळे अधोरेखित झाले आहे. यासह अन्य मागण्यांच्या सोडवणूक संबंधाने शासन स्तरावर कोणतीही अनुकूल भूमिका घेतली जात नाही. त्यामुळे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने अवास्तव अडचणी लक्षात घेता आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे. शैक्षणिक शैक्षणिक कामांच्या निर्णयात शिक्षक संघटनांसह चर्चा करून दुरुस्ती करावी. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यासाठी राबवलेली गणवेश योजना रद्द करून जुन्या पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. ज्या ठिकाणी पाठ्यपुस्तके मिळालेली नाही तिथं स्वाध्याय पुस्तकं द्याव्यात. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना मुख्यालय निवासाची अट रद्द करावी. यासह अन्य मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले होते.
आज गोंदिया जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्राथमिक शिक्षक किरकोळ रजा घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. शासनाच्या जिल्हा परिषद शाळांच्या विरोधात, खाजगीकरणाच्या विरोधात जिल्हा परिषदच्या शाळा टिकवण्यासाठी आज शिक्षक रस्त्यावर उतरला, हे शासनासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे असं मला म्हणायचं आहे. कारण आम्हाला गुरुजीला जे काम दिलेलं आहे विद्यार्थ्यांना शिकवण्याचं, ते काम आम्हाला करू द्या अशी आर्त हाक आम्हाला शासनाला करावी लागत आहे. हे आमच्यासाठी आनंदाची आहे, विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बाब आहे, परंतु शासनासाठी मात्र खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण तुम्ही ज्या कामासाठी आमची नेमणूक केलीत तो काम आम्हाला करू न देता तुम्ही इतर कामाला गुरुजीला जुंपवून ठेवलात आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम आमचं कमी झाल्यामुळे विद्यार्थी आणि जिल्हा परिषदच्या शाळा आज शासनाच्या अशा धोरणातून बदनाम होत आहे आणि त्यामुळे आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा तुटण्याची भीती भविष्यात निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठीच आज या गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण संघटना, राज्यातील संपूर्ण संघटना शासनाच्या या धोरणाच्या विरोधात उतरलेल्या आहेत.
जर आज पंचवीस सप्टेंबरला पूर्ण राज्यामध्ये एक दिवसीय रजा आंदोलन हा शिक्षकांचं आंदोलन आहे आणि शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रत्येक गावामध्ये ज्या शाळा आहेत आणि बऱ्याचशा शाळा ह्या वीस पटसंख्येच्या खाली देखील आहेत, मग तो जो विद्यार्थी आहे तो शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आमची मागणी आहे. पंधरा मार्चचा जो शासनाचा पत्रक आहे हा की त्यांनी पटसंख्येच्या आधारे विद्यार्थ्यांच्या मागे शिक्षकांची नियुक्ती करण्याचं जो नियोजन केलेलं आहे त्या मुख्य मागणीसह कंत्राटीकरण पद्धतीने जे शिक्षकांची नियुक्ती आहे त्याचा विरोध करण्याकरता आणि त्यासह अनेक मागण्या आमच्या या जिल्हा स्तरावरील नव्हे तर राज्य स्तरावरील मागण्यांच्या पूर्ततेकरता आम्ही या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तेव्हा शासनाने या मोर्चाची दखल घ्यावी, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये यापेक्षाही भव्य दिव्य आंदोलन या महाराष्ट्र राज्यामध्ये चालेल. तेव्हा आज आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की आमच्या ज्या काही राज्यस्तरावरील मागण्या आहेत, शिक्षण वाचवा, विद्यार्थी वाचवा, शिक्षक वाचवा, विद्यार्थ्यांना शिकवू द्या आणि त्याचकरता आमचं हे भव्य दिव्य आंदोलन आहे.
शिक्षक संघटनांसह चर्चा करून प्रश्न समजून घेणे व त्यावर अनुकूल असा निर्णय घेण्याबाबत प्रचंड उदासीनता आहे. त्याचमुळे अत्यंत व्यथित होऊन राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळातील शिक्षक आणि तिथे शिकणाऱ्या पालकांच्या संतप्त प्रतिक्रिया लक्षात घेत राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी तीव्र आंदोलन केले होते.